आज दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय डांग सौंदाणे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य ए. एल. पाटील होते. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांची भाषणे झाली. विद्यार्थ्यांनी गीतांचे सादरीकरण केले. ज्येष्ठ शिक्षक श्री कापडणीस SY यांनी आपल्या शिक्षक मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान स्पष्ट केले. ग्रंथपाल श्री पवार सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. प्राचार्य श्री ए. एल. पाटील यांनी डॉक्टर आंबेडकरांचे जीवन म्हणजे एक प्रेरणास्त्रोत आहे असे स्पष्ट केले. कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री जगताप सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. श्रीमती मोराणे मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. महामानवास विनम्र अभिवादन. S9TV न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
माझं नांदन बाल्यश्रमण चेतन असं रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नव्हती गरिबी तिथला नवी, होती परिचित माहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.